आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सातपूर कॉलनी येथील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट येथे धम्मसागर प्रबोधन संघ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळ यांच्या वतीने भरगच्च कार्यक्रमाने उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी मोफत आरोग्य तपासणी शिबिर सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे 134 रुग्णांची तपासणी करण्यात आली. प्रामुख्याने ECG, हृदयाची पट्टी, रक्तातील साखर तपासणी, रक्तदाब, डॉक्टर कुणाल उघडे, डॉक्टर देवेंद्र कवटकर, डॉक्टर प्रवीण भामरे, डॉक्टर रणछोड पाटील तसेच नेत्र तपासणी शिबिर, मोफत मोतीबिंदू तपासणी, अल्प दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया, जवळच्या चष्म्याचे नंबर काढणे, निदान उपचार व लहान मुलांच्या डोळ्यावरील आजार यावर डॉक्टर चेतन लहारे यांनी तपासणी केली व मार्गदर्शन देखील केले. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे साहेब यांची शिबिराचे उद्घाटन केले. भूषण लोंढे, रिपाई गटनेते नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे, आदिवासी विकास भवन पालघर येथील अधीक्षिका पूनम साबळे पाटील, संपर्क प्रमुख समाधान जगताप, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, स्वप्नील पाटील, गौरव बोडके, राजेश खताळे, लोकेश गवळी, राहुल बाळासाहेब पोरजे, मिलिंद कांबळे, भीम जन्मोत्सव सातपूर अध्यक्ष साई निकम, चेतन खैरनार, गोकुळ तिडके, पै हेमंत घुगे, पै अजय जाधव, नरेंद्र पुणतांबेकर आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी अध्यक्ष कांबळे यांनी प्रमुख मान्यवरांचे स्वागत व सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेतन साळवे यांनी केले. कार्याध्यक्ष पंकज वाघ यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज आहिरे यांनी केले. या प्रसंगी कोर कमिटीचे माजी अध्यक्ष किरण साळवे, अजय साळवे, रवी जगताप, वसंत अहिरे, संदीप पवार, बबन शिंदे, शाहूराज जगताप, अतुल कांबळे, सुरेश भवर, कोंडाजी नेटवटे, सुनील भाटे, प्रभाकर वाघ, आनंद साबळे, ज्ञानेश्वर जाधव, विजय जाधव, उमेश अहिरे, गणपत जाधव, दत्तू गांगुर्डे, मधुकर कर्डक, कुंदन पगारे, सुनील गायकवाड, ज्ञानेश्वर जमदाडे, साहिल पगारे. शिस्तबद्ध व आकर्षक मिरवणूक. सायंकाळी आकर्षक घोडागाडी, विद्युत रोशनी केलेल्या रथातून महामानवांच्या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीचा श्रीफळ उद्योजक GS नाना सावळे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, स्वप्नील पाटील, रमेश मामा शेवाळे, अझर शेख, बाळासाहेब पोरजे, हरिभाऊ चेवले यांनी फोडला. या बैलांची संख्या लक्षणीय होती. तसेच भीमसैनिक उपस्थित होते. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.